ठेवल्या. मी कधीच पक्षाचा, राजकीय नेत्यांचा कधी द्वेष केला नाही, कारण हे सगळ्या समाजाला आरक्षण लागतं. आता जर तुम्ही मला म्हणत असाल की सरकार आमचं आहे आणि तुम्ही मागू नका, तर हे मी ऐकत नसतो. कारण तुमच्या इथं सत्तेचा प्रश्न नाही, तुमच्या आधी जात. तुमच्यासाठी तुमचा नेता महत्त्वाचा नाही, पक्ष महत्त्वाचा नाही, तुमच्यासाठी जात आणि जातीचे लेकरं महत्त्वाचे आहेत. हे आधी आमदार खासदार मंत्र्यांनी समजून घ्या. नसता ह्यो समाज तुमच्यासुद्धा विरोधात अंगावर येईल. जर का एखादा आमदार खासदार मंत्री जर म्हणला की आमची सत्ता आहे आणि मग कसं आमचं सरकार आहे, तो सरकार नाही आहे, तो पक्ष नाही आहे, तो नेता नाही आहे, तुला मी सावध करायला. तुझी जात आहे आणि त्या जातीचे लेकरं आहेत, त्यांचं वाटोळं तू करू नको असं म्हणून. नसता हे लोक तुझ्या अंगावर येणार. मग याला मराठामध्ये ते जिथं दिसत गठल तिथं कार्यक्रम सुरू कर.
शिंदे समितीचा चौथा अहवाल या ठिकाणी दाखल झालेला आहे.
आंदोलन
अठ्ठावन्न लाख मराठा समाजाच्या नोंदी सापडल्या, काय वाटतं?
चांगली गोष्ट, माझ्या समाजाचं कल्याण झालं, आनंदी चेहरे झालेत माझ्या लेकरांचे, त्यांना नोकऱ्या लागायला, शिक्षणात आता सवलती, आता शिक्षणात सुद्धा शिष्यवृत्तीमध्ये. मी जातीवादी असतो तर मी नुसत्या मराठ्यांच्याच लेकराला आरक्षण घेतलं असतं, सॉरी शिक्षण घेतलं असतं मुलीला मोफत. सरकारनं सांगताना सांगितलं तर मराठ्याच्या मुलीला मोफत शिक्षण करतो. मी जातीवादी नाही. लेकीबाळीनं काय केलं, सगळ्या जातीच्या मुलींना मोफत पाहिजे म्हणून. ज्या लेकरांना आरक्षण आहे, ज्या लेकरांना आरक्षण आहे त्यांनी शाळेत सुद्धा जातीवाद नाही केला पाहिजे. त्यांनी उलट असं म्हणलं पाहिजे आरक्षण असलेल्या लेकरांनी, विद्यार्थ्यांनी, विद्यार्थिनींनी की माझा मित्र, माझी मैत्रीण मराठ्यांची आहे, त्यांनाही आरक्षण मिळालं पाहिजे. ही भूमिका शाळा शिकणाऱ्या आरक्षण असणाऱ्या सगळ्या जाती धर्माच्या पोरांचं आणि पोरींचं सुद्धा असलं पाहिजे. आमच्या लेकराला मिळू नये ही शाळातल्या आरक्षण असणाऱ्या सगळ्या जाती धर्माच्या मुला मुलींची भूमिका नसली पाहिजे. म्हणून आता उद्याच्याला बघूयात.